रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण र ची जोडअक्षरे किंवा र हा कोणत्या कोणत्या प्रकारे जोड शब्दांमध्ये लिहिला जातो त्याबद्दल पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनेलवर, फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब ह्यासाठी करायचं की मी जेव्हा पण काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल, त्यामुळे सबस्क्राईब करायचं. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच इतरांनाही तो शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रची जोडअक्षरे किंवा र कोणत्या कोणत्या प्रकारे लिहिला जातो. बघा, लहान मुलांना काही मोठ्यांनाही बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो की आपण र जर जोड शब्दात आला तर तो कसा लिहायचा, तेच मी आज तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे. तर बघा, इथे मी लिहिलेलं आहे, याला म्हणतात रफार. रफाराचा र तो कधी लिहायचा? आपण नेहमी स्लिपिंग लाईन एक देतो अशी, किंवा आडवी रेषा किंवा थोडंसं कर्वच्या शेपमध्ये लिहितो, त्याला म्हणतात अर्धचंद्र र. जरी तुमच्या मुलांना ही नावं लक्षात नाही राहिली तरी हे त्यांना ही जे चिन्ह आहेत, ही साईन आहेत, ती लक्षात ठेवायला सांगायची की तसा उच्चार झाल्यावर तुम्हाला तो रचा प्रकार लिहायचा आहे जोड शब्दामध्ये. असं या र रफाराचा असा लिहायचा असतो. हा र ह्या पद्धतीने लिहितात. कधी कधी तिरपी रेषा र लिहिला जातो, तर कधी ह्या साईनमध्ये र लिहिला जातो, तर कधी ऋकाराच्या रूपात र लिहिला जातो. तर ते कसं ओळखायचं ते आपण आज पाहणार आहोत. तर पहिला आहे र रफाराचा, तर तो कधी लिहायचा आणि कसा ओळखायचा. मी मुलांना समजतच नाही की यांच्यापैकी कोणतं साईन कधी द्यायचं, आणि तेच तुम्हाला त्यांना सोप्या भाषेत समजून सांगायचं. तर आपण पहिला पाहूया र रफाराच्या रूपात कधी लिहायचा. जेव्हा जेव्हा कधी पण एखाद्या जोड शब्दामध्ये रचा उच्चार हा व्यंजनाच्या अगोदर होत असेल तर तो र ह्या रफाराच्या रूपात लिहायचा. कधी जर एखाद्या जोड शब्दामध्ये रचा उच्चार हा व्यंजनाच्या अगोदर म्हणजे आधी, व्यंजनाच्या आधी होत असेल तर तो र ह्या रफाराच्या रूपात लिहायचा. आणि जेव्हा त्या रचा उच्चार आधी होतोय तर तो लिहिताना आपल्याला त्याच्या पुढच्या अक्षरावर लिहायचा असतो. कन्फ्यूज होऊ नका आणि मुलांनाही करू नका कन्फ्यूज. त्यांना जेव्हा शब्द वाचायला जाल तुम्ही, वाचन करून घ्या जोड शब्दाचं, तेव्हा त्यांना ते तुम्हाला व्यवस्थित समजून सांगता येईल. तर आपण त्याची काही उदाहरणं पाहूया, म्हणजे तुम्हाला पण समजेल मला काय म्हणायचं आहे. आणि त्या रचा उच्चार हा अपूर्ण असतो. तुम्हाला वाचायचं असेल तर मी इथं लिहिलेलं आहे की त्या रचा उच्चार अपूर्ण असतो. आणि हा र कधी पण जोड शब्दामध्ये जेव्हा हा रफाराचा र येतो तेव्हा जो दिलेला असतो त्याच्या आधी त्याचा उच्चार करायचा असतो. आता ते मी तुम्हाला इथे समजून सांगतेच. आता बघा, इथे मी काही उदाहरणं दिलेली आहे. धर्म, आता हे वाचणार कशी मुलं? धर्म, ध ध र म, इथे एक्सप्लेन करते.
तुम्हाला लिहून दाखवायचंय मुलांना. आता इथे मी धर्म लिहिला आहे, तर आपण हा असाच लिहितो. असा लिहितो का? धर्म, धर्म हे दोन्ही लिहून द्या आणि मुलांना वाचायला सांगा. तर हे धर्म आहे आणि हे काय धर्म आहे. आपण धर्म म्हणतो का? तर नाही, आपण काय म्हणतो? धर्म. आपण र चा उच्चार अर्धवट करतो. आणि हे बघा, हा म आहे, ह्या म च्या अगोदर र चा उच्चार झालाय. इथे म च्या अगोदर र चा उच्चार झालाय, धर्म. म्हणून जेव्हा पण उच्चार हा व्यंजनाच्या अगोदर होत असेल तो तो रफाराच्या रूपात द्यायचा. जेव्हा व्यंजनाच्या अगोदर रचा उच्चार होत असेल आणि तो अपूर्ण असेल तर तो रफाराच्या रूपात द्यायचा. धर, धर, र इथे झाला उच्चार धर म. आणि जिथे उच्चार होतो त्याच्या पुढच्या अक्षरावर आपल्याला रफार द्यायचा असतो. उच्चार अगोदर होतो तेव्हा आपल्याला रफार वापरायचा असतो आणि तो रफार द्यायचा कुठं? उच्चार झालेल्या पुढच्या अक्षरावर. उच्चार आधी होतो. आता हा इथे र चा उच्चार म च्या अगोदर झालेला आहे, र इथे झालेला आहे आणि आपण दिलाय कुठे रफार? म व दिलाय. उच्चार र चा अगोदर होणार आहे, पण तो लिहिताना आपल्याला पुढच्या अक्षरावर लिहायचा आहे. मुलांना थोडा वेळ लागेल समजायला, पण तुम्ही त्यांची प्रॅक्टिस घ्या, त्यांना नक्कीच समजेल. धर्म आणि एक्झाम्पल्स त्यांना जे दिले ते तुम्ही त्यांच्याकडून लिहूनही घ्यायचे. त्यासाठी मी बरेचसे एक्झाम्पल दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला ते लिहून घेण्यामध्ये त्यांचा तुम्हाला कुठे शोधायची गरज नाही. तुम्ही हेच शब्द त्यांच्याकडून लिहून घेतले तर त्यांची प्रॅक्टिस होणार आहे, लिखाणाचीही आणि वाचनाचीही. धर्म, आपण धर्म वाचत नाही, कर्म वाचतो का? नाही, कर्म. मच्या आधी रचा उच्चार झालाय आणि जेव्हा रचा उच्चार होतो त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार दिला जातो. कर्म. सरप नाही, सर्प. आणि रचा उच्चार हा कसा होतो? र असा होतो रफाराच्या वेळेस. सर्प. हर्ष, रचा उच्चार ह आणि श च्या मध्ये झालेला आहे, त्यामुळे तो आपण अपूर्ण आहे उच्चार. ह र श नाही म्हणणार, र ह र श म्हटलं. हे बघा इथे ध र म, र चा उच्चार इथे पूर्ण झालेला आहे म्हणून आपण तो पूर्ण लिहिलेला आहे. पण इथे धर्म पटकन बोलतोय आणि रचा उच्चार अपूर्ण आहे म्हणून तो रफाराच्या रूपात दिलेला आहे आणि तो व्यंजनाच्या अगोदर होतोय उच्चार म्हणून रफार द्यायचा, हे लक्षात ठेवायचं. जेव्हा पण उच्चार व्यंजनाच्या अगोदर होईल रचा तर तो रफाराच्या रूपात. हर्ष, वर्ष, सर्व नाही सर्व. व्यंजनाच्या अगोदर उच्चार झाला तर तो रफाराच्या रूपात द्यायचा आणि जिथं रचा उच्चार होतोय त्याच्या पुढच्या अक्षरावर तो रफार द्यायचा. पर्वत, इथे प आणि व मध्ये रचा उच्चार झालाय म्हणून तो व वर रफाराच्या रूपात दिलाय. शर्यत, इथे श आणि य मध्ये रचा उच्चार झालाय म्हणून तो य वर रफाराच्या रूपात दिलाय. शब्दार्थ, कर्ज, कर्ज नाही कोणी म्हणत, कर्ज. सर कस नाही, मुलांनाच बोलायला सांगायचं सर कस बोलतो का तू? नाही, सर्कस, सर्कस आणि क मध्ये रचा उच्चार झालाय आणि तो रफाराच्या रूपात क वर दिलाय आपण. मार्क, मार्क नसतं कधी, मार्क, मार्क.
पुढे बर्फ, गर्व. इथे मी भरपूर शब्द दिले तुम्हाला हेल्प व्हावी म्हणून. पूर्व, सूर्य, अर्ज, वर्णन, गर्दी, पदार्थ, दीर्घ, मूर्ख, अर्जुन, खुर्ची, शौर्य. हे बघा मी इथे लिहिलेलं आहे. रफार ज्या अक्षरावर दिला जातो त्याच्या आधी तो वाचायचा असतो आपल्याला. आता इथे अर्जुन रफार ज वर दिलाय की नाही, मग तो वाचायचा जच्या अगोदर, म्हणून अर्जुन. खुर्ची च वर रफार दिलाय म्हणून तो वाचायचा चच्या आधी, खुर्ची. आणि जिथं वाचला जाईल त्याच्या पुढच्या अक्षरावर तो रफाराच्या रूपात द्यायचा. हे साईन सिंपल. आता पुढचा र अजून कधी कधी आपण लिहितो ते पहा. आता हा अर्धचंद्र र म्हणतात याला, म्हणजेच ही आडवी रेषा मुलांना सांगायचं. ती कधी द्यायची? रच्या नंतर जर एखादं व्यंजन, म्हणजे एखादं व्यंजन नाही, सॉरी, रच्या नंतर जर य आणि ह ही व्यंजने येत असतील तरच हा र आपल्याला असा लिहायचा आहे आडव्या लाईन मध्ये. रच्या नंतर जर य आणि ह येत असेल तर तो र जोड शब्दात, हा जोड शब्दात र नंतर य आणि ह येत असेल तर आपल्याला तो र ह्या पद्धतीने लिहायचा. हा र जो आहे तो ह्या पद्धतीने लिहायचा. बघा इथे एक्झाम्पल दिलेत मी. गोऱ्या, य आहे, यच्या अगोदर य आणि ह च्या अगोदर जर र आला तर तो ह्या आडव्या लाईनच्या रूपात लिहायचा. गोऱ्या, दुसऱ्या, तिसऱ्या, कैऱ्या, कयऱ्या, कैऱ्या नस कैऱ्या, लगोऱ्या, पांढऱ्या, येणाऱ्या. य आणि ह रच्या नंतर जोड शब्दामध्ये, पर्टिक्युलर लक्षात ठेवा वर्ड जोड शब्द, जोड शब्दामध्ये जर र नंतर आणि र नंतर य आणि ह आला तर तो र ह्या आडव्या लाईनच्या रूपात लिहायचा. इथे बघा आता ह चे शब्द दिलेत मी काही. वऱ्हाड, कुऱ्हाड, तरहा, रस्व, गुऱ्हाळ, चऱ्हाट. ओके, हे एक्झाम्पल मुलांना सांगा, वाचायलाही लावा आणि लिहायला लावा, म्हणजे वाचताही त्यांना जोड शब्द येईल रचे आणि लिहिताही येते. नुसतंच वाचन घेऊ नका, तर वाचून झाल्यावर एक एक शब्द तुम्हाला डिक्टेट करायचा आहे. डिक्टेशन खूप महत्वाचं आहे. मुलाला कितपत लिहिता येतं हे तुम्हाला त्यातून कळेल. तुम्ही मुलांना पहिलं वाचून घ्यायला सांगायचं. वाचन एकदा दोनदा झाल्याच्या नंतर तुम्हाला त्यांना न बघता ते वर्ड तुम्ही डिक्टेट करायचे. तुम्ही गोऱ्या सांगायचं, मुलांनी लिहायचं. चुकलं तर ठीक आहे, परत लिहायला लावा. तुम्ही एक एक शब्द सांगायचा मुलांकडून, तो लिहून घ्यायचा, म्हणजे त्यांच्या एकदम डोक्यामध्ये ती गोष्ट क्लिअर होते. तिसरं, तिरकी रेषा. आता तिरकी रेषा कधी द्यायची? रचीच आहे, भरपूर आहे याच्यामध्ये. एका वेळेस सगळं समजून सांगू नका मुलांना. रोज म्हणजे सकाळी जर तुम्ही हा र सांगितला तर पुन्हा 2 तासाने त्यांना किंवा दुसऱ्या दिवशी लहान जर मुल जास्त असेल तर हा वाला रस एक्सप्लेन करा, नंतर पुढचा करा, असं करा. सगळं एकदम सांगू नका. आणि जर मोठी मुलं असतील तर त्यांना समजणार आहे, त्यामुळे तुम्ही एकदम सगळं एक्सप्लेन केलं तरी चालेल. आता तिरकी रेषा, जेव्हा र चा उच्चार हा व्यंजनानंतर होतो तेव्हा हा र ह्या रूपात लिहिला जातो, ह्या तिरकी रेषेच्या रूपात लिहिला जातो, ह्या अशा साईनच्या रूपात लिहिला जातो आणि अशा ऋकाराच्या रूपात ही र लिहिला जातो. ते आता आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तिरकी रेषा बघा इथे जेव्हा जोडाक्षरामध्ये र चा उच्चार व्यंजनानंतर होतो, मगाशी काय होतं, रफाराच्या वेळेस उच्चार व्यंजनाच्या अगोदर होत होता, पण आता काय होतोय, व्यंजनानंतर र चा उच्चार. कर्म, कर्म मध्ये म च्या आधी र चा उच्चार होतोय. पण आता इथे मी तुम्हाला जे काय एक्झाम्पल दाखवणार आहे त्याच्यामध्ये र चा उच्चार हा व्यंजनानंतर होतोय आणि जेव्हा र चा उच्चार हा व्यंजनानंतर होत असेल तेव्हा तो तिरपी रेषा, पुन्हा ते बाकीचे जे मी तुम्हाला साईन दाखवले, मुलांच्या हे लक्षात नाही राहिलं तर हे साईन त्यांना लक्षात ठेवायला सांगायचे. तिरपी रेषा, काकपद आणि ऋकार या रूपात लिहिला जातो. आता पहिलं पाहूया आपण. बघा इथे क आणि र मिळून क्र तयार झालाय, फ आणि र मिळून फ्र तयार झालाय. आणि ही रेषा इथे पोटात का दिली जाते, कोणत्या कोणत्या अक्षरांना दिली जाते, तर मध्यदंड आणि अंत्यदंड. सोप्यात सांगायचं मध्यदंड अंत्यदंड मुलांना समजणार नाही. तर तुम्हाला काय सांगायचंय, ज्या ज्या व्यंजनामध्ये जर तुम्ही माझा जोडाक्षरांचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जरूर पहा, मी त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेला आहे, तुम्हाला आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ भेटून जाईल जोडाक्षरांचा. हे बघा, हे जर मुलाला व्यवस्थित माहीत असेल तर त्याला कळेल. मी त्यात डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की कोणत्या व्यंजन अर्धी कशी लिहायची आणि पूर्ण व्यंजन कशी ओळखायची, त्यासाठी तो व्हिडिओ जरूर पहा. तर मुलांना सांगायचं आहे ज्या ज्या व्यंजनांच्या शेवटी उभी रेषा आहे किंवा ज्या ज्या व्यंजनांच्या मध्ये उभी रेषा आहे तर ते सगळे झाले. ते त्या सगळ्या व्यंजनांना जर कधी त्या व्यंजनांमध्ये जर रचा उच्चार आला तर तो तुम्हाला ह्या तिरपी रेषाच्या रूपात द्यायचा आहे. इथे बघा, इथे आता कला मध्ये लाईन आहे म्हणजे मध्यदंड आहे, फला पण मध्ये लाईन आहे म्हणजे हे मध्यदंड आहे. बाकीचे त श मी सगळे लिहिले नाहीये. त श, त आणि श ला मध्यदंड आणि अंत्यदंड आहे, द ला छोटीशी लाईन आहे. तर ह्या सगळ्यांना प ला बघा पूर्ण रेषा आहे, ग ला आहे. तर यांना आपल्याला जेव्हा पण तिरपी रेष द्यायची असेल तेव्हा ती इथे द्यायची आपल्याला. त आणि र एकत्र झाला तर जोड शब्द लिहिताना त र नाही लिहित तर त्याचा त आणि र एकत्र आल्यावर त्र असा होतो, श आणि र एकत्र आल्यावर श्र होतो, द आणि र एकत्र आता द्र, प आणि र एकत्र आल्यावर प्र, ग आणि र एकत्र आल्यावर ग्र. आणि बघा ग्र बोलताना पण कळतंय व्यंजनानंतर र चा उच्चार होतोय, म्हणून आपण तो तिरपी रेषेच्या रूपात दिला. इथे काही एक्झाम्पल आहेत ते तुम्ही जरूर मुलांना लिहायला लावा आणि वाचायलाही लावा पहिला आणि मग लिहायला लावा. आता बघा इथे लिहिलेलं आहे क्रम, आता क च्या नंतर र चा उच्चार झालाय.
क्रम आणि करम, हे क्रम आणि हे क्रम लिहिले. करम असं काही नाही, क्रम बोलतो आपण, करम नाही म्हणत कधी. मग क्रम, पण रचा उच्चार कधी झालाय? कच्या, ह्या कच्या आणि मच्या मध्ये झालाय. हा, करम नाही म्हणत, क्रम, क्र क्र. मग तो आपल्याला ह्या तिरप्या लाईनच्या रूपात द्यायचा आहे. हे मुलांना तुम्हाला समजून सांगायचं आहे. क्रम, क आणि मच्या, कच्या नंतर व्यंजनानंतर उच्चार झाला तर तिरपी रेषा. क्रम, फ्रेम, फ्रॉक, क्रमांक, क्रेन, मित्र, त्र, त आणि र एकत्र आला तर त्र लिहायचा असतो. मित्र, पत्र, त आणि र एकत्र, पतर नाही पत्र, मित्र नाही तर मित्र, शतरू नाही शत्रू, त आणि र एकत्र आला जोड शब्दामध्ये तर त्रू, त्र, त्र लिहितात त्याचा. त आणि र एकत्र आला तर त्रू लिहितो, त्र लिहितो. चित्र, रात्र. आता बघा, श आणि र एकत्र आल्यावर श्र लिहितात. श्रीराम जोड शब्दात श्रीकर, अश्रू, श्रीमंत, श्र होतो त्याचा. चंद्र, समुद्र, द्राक्षे, इंद्र, प्रेम, परेम नसतं, प्रेम, पच्या नंतर रचा उच्चार झालाय. तसं कर्ममध्ये मच्या अगोदर उच्चार झालेला, र उच्चार जिथं होईल ते मेन लक्षात ठेवायचं आहे. अगोदर झाला तर रफाराच्या रूपात, नंतर झाला तर तिरपी रेषा. चंद्र, समुद्र, द्राक्षे, इंद्र, प्रेम, प्रयत्न, प्राण, प्रत्यक्ष आणि प्रकाश. हे शब्द वाचायलाही लावा आणि लिहूनही घ्या. आता दुसरं महत्वाचं म्हणजे ही साईन काकपद म्हणतात याला. ही कधी जायची? ज्या अक्षरामध्ये अर्धदंड म्हणजे छोटीशी उभी रेषा असते तेव्हा र ह्या रूपात लिहिला जातो. ती कोणती आहे? ट, ड. आता ह्यांना आपण इकडं अशी काही इथे आपण यांना जर तिरपी रेषा द्यायची झाली तर होणार का? नाही होणार ना. इकडे देता आली आपल्याला, हे ह्या सगळ्यांना उभा मोठा दंड आहे त्यामुळे देता आली. दला पण इथे खाली आहे त्यामुळे देता आली, पण यांना आपण देऊ शकत नाही. ट, ड, ट, ठ, ड, ढ ही ती व्यंजनं आहेत की ज्यांना आपल्याला जर र त्यांच्या जोड शब्द लिहिताना जर र आला तर आपल्याला हीच साईन यूज करावी लागते, तेव्हा आपण तिरपी रेषा देऊ शकत नाही. त्याचे काही एक्झाम्पल इथे आहेत लिहिलेले, ते तुम्ही मुलांना समजून सांगा. बघा ट्रॅक्टर, तर हे आपल्याला असं साईनच काढायला लागतं त्याला. ट्रॅक्टर, त्याला काय म्हणतात? काकपद. ट्रॅक्टर, ट्रक, ड्रम, महाराष्ट्र, सौराष्ट्र आणि ट्रेन. अजूनही तुम्हाला काही एक्झाम्पल माहीत असेल तर ती तुम्ही जरूर मुलांना सांगा. आणि तुम्हाला जर माहीत असेल तर आपल्या कमेंटमध्ये पण लिहा. कमेंट करत चला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंट करत चला, मला तुमच्या कमेंट वाचायला आवडतात. काकपद र कधी लिहायचा ते कळलं. ही साईन ट, ठ, ड, ढ ह्या व्यंजनां जर जोड शब्दात आले आणि तिथे रचा उच्चार असेल, इथे पण बघा ट्रॅ रचा उच्चार नंतर झाले ट्रॅक्टर, फक्त रफारामध्ये रचा उच्चार आधी होतो आणि य आणि ह जर आला आणि त्याच्या अगोदर जर रचा उच्चार असेल तर ते आडव्या रेषेत लिहितात. ट्रॅक्टर, ट्रक, ड्रम हे उदाहरणं मुलांना द्या. नंतर ऋकाराच्या रूपात र कधी लिहिला जातो? ऋकार म्हणजे काय? जसा हुकार, उकार, सॉरी हुकार नाही उकार, जसा उकार असतो, हा पहिला उकार असतो आणि हा दुसरा उकार, उकार, तसंच ऋकार म्हणजे त्याचा उच्चार रू असा होतोय, म्हणून तो आपण इथे लिहिताना ह्या साईन मध्ये लिहितोय. वृष्टी, रू व रू ष्टी असं नाही लिहित ना आपण कधीच. वृष्टी असं बोलतो का? बोलता नाही, बोलत नाही. आपण काय बोलतो? वृष्टी. वृष्टी म्हणजे तो ऋकाराचा असा हा, हे चिन्ह मुलांना द्यायला शिकवायचे. प्रॅक्टिस करून होणार आहे, एका दिवसात होणार नाही. हे परत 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 मुलांचं प्रॅक्टिस घ्यायचे. काही दिवसांनी मुलं विसरून जातात, परत रिपीट करायचं. वृष्टी, व वृष्टी नसतं तर वृष्टी, सृष्टी, मृग, मृगया, कृषी, मृण्मयी, मृणाल, पृथा, कृमी, कृती, गृह, वृक्ष, पृथ्वी. तुम्हाला अजून माहित असेल तर तीही मुलांना सांगा. कळलं तुम्हाला? ऋकाराचा रू म्हणजे र ला उकार असतो, पण आपण तो असं लिहित नाही कधी. वृष्टी नाही लिहित आपण, बोलतही नाही तसं, वृष्टी असं बोलत नाही. वृष्टी, रू असा जेव्हा रचा उच्चार होईल तेव्हा तो तुम्हाला ह्या रूपात द्यायचा आहे, वृष्टी. एक आपण पटकन सगळ्या यांचा समजून घेऊया रिकॅप थोडक्यामध्ये. रफाराचा र कधी द्यायचा? जेव्हा व्यंजनाच्या अगोदर रचा उच्चार होत असेल तेव्हा रफाराचा र वापरायचा असतो. एक्झाम्पल पुन्हा आहेत खाली, मी परत रिपीट करत नाही. जेव्हा व्यंजनाच्या अगोदर रचा उच्चार होत असेल आणि तो पटकन होत असेल तेव्हा रफाराचा र द्यायचा. अर्धचंद्र र कधी देणार आपण? जेव्हा य आणि ह याला लागून जर रचा उच्चार होत असेल, म्हणजे र आधी येतो आणि त्याच्यानंतर य आणि ह येतात, तेव्हा अर्धचंद्र र चा उच्चार केला जातो आणि तो ह्या स्लिपिंग लाईनच्या रूपात लिहिला जातो. तिरकी रेषा आणि काकपद र आणि ऋकार र हे कधी द्यायचे? तिरकी रेषा हे तिन्ही पण जेव्हा व्यंजनाच्या नंतर रचा उच्चार होतो तेव्हा वापरले जातात. हा व्यंजनाच्या अगोदर होतो आणि हे तिन्ही हे सगळे, सॉरी हा पण अगोदर होतो आणि हे बाकीचे तिन्ही सगळे व्यंजनाच्या नंतर त्याचा उच्चार होतो. तिरपी रेषा र व्यंजनाच्या नंतर होतो, सगळ्यांचाच नंतर होतो, पण ही काही जी एक्झाम्पल मी दिली आहे त्यांच्यामध्ये आपल्याला तिरपी रेषा वापरायची असते आणि इकडे आपण ट ठ ड ढ ला पण तिरपी रेषा वापरू शकत नाही, त्यामुळे आपण हे साईन देतो याचा रचा उच्चार म्हणून. आणि ऋकाराचा र तुम्हाला माहितीये, जेव्हा रू असा उच्चार एखाद्या शब्दात होईल आणि तिथे आपण उकार देऊ शकत नाही त्याला, तेव्हा तो ह्या रूपात दिला जातो. ओके, आणि ह्या सगळ्यांमध्ये रचा उच्चार हा व्यंजनानंतर होतो, फक्त रफारामध्ये व्यंजनाच्या अगोदर उच्चार होतो आणि य आणि ह च्या लागून जर रचा होत असेल उच्चार तर तो पण आधीच होतो, तेव्हा तो त्या पद्धतीने स्लिपिंग लाईन मध्ये लिहायचा असतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, thank you.